मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओच्या सुरुवातीलाच काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. बरेच विद्यार्थी असे असतात की त्यांना या ठिकाणी काही मार्क्स कमी असतात सी ई टीमध्ये वगैरे, तर तुमचे मार्क्स सी ई टीला कमी असतील तर कृपा करून कोणीही या ठिकाणी जर तुम्हाला सांगत असेल तुम्हाला चाळीस पर्सेंटाईल आहेत, वीस पर्सेंटाईल आहेत, तुम्हाला आम्ही चांगलं कॉलेज मिळवून देऊ, साठ सत्तर पर्सेंटाईल असतील, ऐंशी असतील तर आम्ही तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट मिळवून देऊ, अशा पद्धतीनं खोट्या अफवा चुकीची माहिती देणारे खूप सारे व्यक्ती आहेत. तुमचा ऑप्शन फॉर्म हा तुम्हाला स्वतः तुमच्या लॉग इनमधून भरायचा आहे. कुठल्याही कॉलेजची माहिती घेतल्याशिवाय कुठल्याही कॉलेजचा ऑप्शन फॉर्ममध्ये नाव टाकू नका. कॉलेजची माहिती घेऊनच ऑप्शन फॉर्म भरा. तुमचा ऑप्शन फॉर्म तुम्हीच भरा, कोणालाही पैसे देऊ नका, कोणाच्याही भावनिक आणि चुकीच्या माहितीला बळी पडू नका, कारण या गोष्टी झालेल्या असतात. असे खूप सारे सायबर कॅफेवाले किंवा असे बरेचसे यूट्यूबर आहेत की जो विषय, जो टॉपिक ट्रेंडिंगला आहे त्याबाबत व्हिडिओ बनवायचा, विद्यार्थ्यांकडून पैसे घ्यायचं, विद्यार्थ्यांना फसवायचं, अशा गोष्टी चालत असतात. आणि अगदी आपल्या चॅनलचं किंवा माझ्या नावाखाली देखील विद्यार्थ्यांकडून पैसे घेणारे काही लोक आहेत, तर अशा लोकांपासून सावध राहा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही माहिती सांगितली कारण तुमची फसवणूक होऊ नये म्हणून. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्मसाठी या ठिकाणी फायनल मेरिट स्टेटस आलेला आहे. त्यानंतर आता कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरणं सुरू होत आहे. पाच तारखेपासून सात तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येणार आहेत, पाच ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरपर्यंत. तर आता या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या देण्यासाठी आजचा हा विशेष व्हिडिओ आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप मोठा लेंदी होऊ शकतो, पण या ठिकाणी जे काही मुद्दे मी डिस्कस करणार आहेत ते जर व्यवस्थित ऐकले तर या ठिकाणी पुढं होणाऱ्या तुमच्या बऱ्याचशा चुका टाळल्या जातील. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, ऑप्शन फॉर्म कोण कोण भरू शकतं? तर ऑप्शन फॉर्म या ठिकाणी ते विद्यार्थी भरू शकतात ज्यांनी या ठिकाणी फायनल मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, फायनल मेरिट स्टेटसमध्ये नाव आलेलं आहे, आणि ज्यांनी या ठिकाणी लास्ट डेट जी होती रजिस्ट्रेशनची, व्हेरिफिकेशनची, त्या मुदतीत जर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म हा व्हेरीफाय केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरता येतो. अर्थात आता ऑप्शन फॉर्म भरायचा आहे म्हणजे काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तुमचा जो ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड आहे तो टाकून तुमच्या लॉग इनमधून कॉलेजची यादी द्यायची आहे. तुम्हाला जे जे कॉलेजेस हवे आहेत त्या कॉलेजची यादी द्यायची. आता त्या कॉलेजची यादी कशा पद्धतीनं द्यायची आहे, त्या कॉलेजची यादी तुमच्या पसंतीच्या उतरत्या क्रमानं द्यायचं आहे. अर्थात काय, या ठिकाणी सगळ्यात जास्त तुम्हाला जे कॉलेजेस हवं तर ते पहिल्या क्रमांकाला येईल, ते नाही मिळालं तर दुसरं कोणतं हवं ते दुसऱ्या क्रमांकाला येईल, ते नाही मिळालं तर तिसरं कोणतं हवं ते येईल. ओके, ठीक आहे. या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या, पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की वाईटातली वाईट परिस्थिती आली, काही जरी झालं तरी त्या ठिकाणी तुम्ही त्या कॉलेजला प्रवेशच घ्याल, असंच कॉलेज पहिल्या क्रमांकावरती टाका. कारण या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं तर ॲटो फ्रीज होतं, म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला चूक करायची नाही आहे. आणि जर अजूनही निश्चित झालं नसेल की पहिल्या क्रमांकावरती कुठलं कॉलेज टाकायचं वगैरे, तर या ठिकाणी पहिल्या क्रमांकाला एखादं टॉपचं कॉलेज टाका की जिथं तुमचा ऑनलाईन नंबर लागणार नाही, खूप जास्त मेरिट लागणारं कॉलेज असेल. त्यामुळे दुसऱ्या, तिसऱ्या किंवा इतर कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज लागलं तर ॲटलिस्ट तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता. आता या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी एक सीट मॅट्रिक्स दिलं जातं. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, तर कुठल्या कॉलेजला तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याचा तो एक चार्ट असतो. ठीक आहे. आता या ठिकाणी दोन गोष्टी असतात, एक असते होम युनिव्हर्सिटी, एक असते other than home university. Home university म्हणजे काय, तर तुमचं ट्वेल्थ अर्थात तुमचं बारावी ज्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे तो जिल्हा कुठल्या विद्यापीठाच्या अंडर येतो ती तुमची होम युनिव्हर्सिटी. उदाहरणार्थ जर एखाद्या विद्यार्थ्याचं बारावी सांगली, सातारा, कोल्हापूर यापैकी कुठे झाले असेल तर त्यांच्यासाठी होम युनिव्हर्सिटी असेल शिवाजी युनिव्हर्सिटी. आता शिवाजी युनिव्हर्सिटी सोडून इतर ज्या राहिलेल्या युनिव्हर्सिटी आहेत त्या या विद्यार्थ्यासाठी ऑदर दॅन होम युनिव्हर्सिटी असणार आहेत. याचा फरक काय आहे, होम युनिव्हर्सिटीसाठी विद्यार्थ्यासाठी जागा थोड्या जास्त असतात as compare to other than home university. ठीक आहे. आणि बाकीचे जे त्यामध्ये सीट मॅट्रिक्समध्ये माहिती दिली जाते ती अशा पद्धतीनं असते की या ठिकाणी तुमची कास्ट, त्यासाठी मग पुन्हा जर समजा तुमची कास्ट या ठिकाणी ओ बी सी आहे तर ओ बी सीमध्ये पुन्हा L for ladies O B C आणि G for G O B C general O B C असे अशा पद्धतीनं ते वितरण असतं कॅटेगरीचं. ठीक आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा डिस्कस करूया. कॉलेजची यादी द्यायची आहे. मिनिमम एक कॉलेज टाकता येतं, मॅक्सिमम तीनशे पण कॉलेज टाकता येऊ शकतात. पण मग एवढे कॉलेज टाकायचे आहेत का? नाही. मोजकेच पंधरा ते वीस कॉलेज ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकता, जिथे तुम्ही जाऊ शकता, त्या कॉलेजबाबत तुम्हाला माहिती असली पाहिजे, अशा मोजक्याच कॉलेजची नावं टाकायची आहेत. ठीक आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट कन्फर्म करा की तुम्ही ज्या कॉलेजला प्रवेश घेणार आहात फार्मसीला, तर त्या कॉलेजला प्रवेश घेत असताना तुम्ही या ठिकाणी रिलोकेट करायला तयार आहात का, म्हणजे हॉस्टेलला वगैरे राहायला तयार आहात का, याची आत्ताच खात्री करून घ्या की तुम्हाला तुमच्या घरापासून जवळचं कॉलेज घ्यायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातलंच कॉलेज घ्यायचं आहे. कारण बऱ्याचदा कसं होतं, विद्यार्थी बारावीपर्यंत त्याचं शिक्षण पालकांसोबत घराजवळ केलेलं असतं आणि ऐन मोमेंटला लास्टला जर तुम्ही कुठे बाहेर ॲडमिशन घेत असाल तर बाहेर राहायला त्या सगळ्या गोष्टींना तुम्ही तयार आहात का, हा देखील माइंडसेट आहे का विचारात घ्या. ठीक आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की अनेक विद्यार्थी काय करतात, पुणे, मुंबई की अशा कॉलेजेसला ॲडमिशन घ्यायचं म्हणून ॲडमिशन घेतात आणि घरापासून यापूर्वी कधी दूर राहिलेले नसतात आणि शेवटी पुन्हा मग त्या ठिकाणी कॉलेजेस सुरू झाल्यानंतर बऱ्याचशा अडचणी येतात. ठीक आहे. यापूर्वी हा या गोष्टी झालेल्या आहेत, होत असतात, म्हणून आत्ताच मी तुम्हाला सावध करतोय की निर्णय हा विचारपूर्वक तुमचा तुम्ही करून घ्यायचा आहे. ठीक आहे.
त्यानंतर यापूर्वीही मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कॉलेज हे साधारणपणे पंधरा ते वीस वर्ष जुनं असलं पाहिजे. कॉलेजची वेबसाईट पहा, शक्य झालं कॉलेज जवळ असेल तर कॉलेजला व्हिजिट करून माहिती घ्या. ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच विचारात घ्यायच्या आहेत तुम्ही, ठीक आहे. शक्य झालं कॉलेजला व्हिजिट केली तर तिथल्या विद्यार्थ्याकडून फीडबॅक घ्या की कॉलेज कसं आहे किंवा ह्या इतर सगळ्या गोष्टी विचारात घ्या, ठीक आहे. त्यामुळं काळजीपूर्वक लक्षात ठेवा, एकदा Option Form सबमिट केला की तो Option Form पुन्हा एडिट करता येत नाही जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या राऊंडला जात नाही. त्यामुळं आत्ताच काळजीपूर्वक भरा आणि जे ॲटो फ्रीज संदर्भात सांगितलेलं आहे ती देखील काळजी व्यवस्थित तुम्ही घ्यायची आहे. आणखीन काही मुद्दे मला सांगायचे आहेत ते आपण डिस्कस करूया. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यांचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असतं अशा विद्यार्थ्यांनी T F W S tuition fee waiver स्कीमला S केलेलं असतं. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जेव्हा कॉलेजचे अलॉटमेंट होते त्यावेळेस आता जर समजा बऱ्याचदा असं होतं की एखाद्याला मार्क्स कमी असतात तरी देखील T F W S S केलेलं असतं, तर टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज तुम्ही टाकू नका, कारण त्यानं तुमच्या कॉलेजचा प्रेफरन्स नंबर वाढत जाणार आहे. तुम्ही टी एफ डब्ल्यू एसचे देखील कॉलेज टाकू शकता आणि नॉर्मलचंही तेच सेम कॉलेज टाकू शकता, पण तुमचे मार्क्स त्या कट ऑफ रेंजमध्ये असतील तरच टी एफ डब्ल्यू एसचं कॉलेज ॲड करा, अदरवाईज तुमच्या कॉलेजचा प्रेफरन्स नंबर हा खाली खाली वाढत जाणार आहे. आणि एखाद्याला कॉलेज देताना कसा विचार केला जातो, तुम्ही समजा एखादं कॉलेज चार नंबरला टाकलेलं आहे, चौथ्या क्रमांकावरती टाकलेलं आहे, तर त्या चौथ्या क्रमांकाच्या कॉलेजला अजून इतर किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे, त्यांची कॅटेगरी कुठली आहे, त्यांचे मार्क्स किती आहेत, अशा सगळ्या गोष्टी विचारात घेऊन ते कॉलेज अलॉट होत असतं. त्यामुळं जे सगळ्यात जास्त कॉलेज हवं त्याला चांगला पसंती क्रमांक द्या, पहिला, दुसरा, तिसरा अशा पद्धतीनं, ठीक आहे. आणि जी काही माहिती मी सांगितलेली आहे कॉलेज निवडताना कुठल्या गोष्टी विचारात घ्यायच्या त्या सगळ्या गोष्टींचा विचारात घ्या. कॉलेजला एन बी ए ॲक्रिडेशन असेल, नॅक ॲक्रिडेशन असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जे काही इतर गोष्टी आहेत कॉलेज निवडताना काय काळजी घ्यावी, शिवाय गुमटे सर असतील किंवा अजूनही काही बरेचसे इंटरव्ह्यू त्या ठिकाणी टाकलेले आहेत, शिवाय ते फ्रीज not freeze betterment याची देखील माहिती ऑलरेडी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. काय असतं फ्रीज not freeze betterment, ज्यावेळेस ऑप्शन फॉर्मचा निकाल येतो, रिझल्ट येतो, त्यानंतर मिळालेलं कॉलेज घ्यायचं की पुढच्या राऊंडला जायचं या संदर्भात असतं. तर त्या गोष्टी पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल मी, आणि ऑलरेडी ते त्या टॉपिकवरती बरेचसे व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते पुन्हा देखील तुम्ही पाहू शकता. आत्ता या व्हिडिओमध्ये त्या गोष्टींमुळं कन्फ्युजन नको, त्या गोष्टी मी पुन्हा वेळोवेळी सांगेल. बाकी ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि मला शंभर टक्के खात्री आहे की इतक्या डीपमध्ये इतक्या सविस्तर कोणीही माहिती सांगणार नाही. आणखीन एक मुद्दा विचारात घ्या, जर कोणी तुम्हाला सांगत असेल मार्क्स कमी आहेत, चाळीस टक्के आहेत, वीस टक्के आहेत, आम्ही Option Form भरून देतो, कोणालाही तुम्ही Option Form भरायला देऊ नका. Option Form हा तुम्ही तुमचा तुम्ही स्वतःच भरायचा आहे. शिवाय एफ सी सेंटर किंवा कुठलं कॉलेज तुम्हाला सांगत असेल की आमच्या इथे येऊन Option Form भरा किंवा आमचं कॉलेजचं नाव टाका पहिल्या क्रमांकाला, असं कोणीही करू नका.
तुम्हाला जे कॉलेज टाकायचं आहे, ज्या कॉलेजला तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्याच कॉलेजला प्राधान्य द्या. कोणी तुमचा ऑप्शन फॉर्म स्वतः दुसरा व्यक्ती भरत असेल तर भरून देऊ नका. कोणालाही प पैसे देऊ नका किंवा कोणी म्हणत असेल की तुम्हाला एवढे एवढे मार्क्स आहेत, आम्ही तुम्हाला चांगलं कॉलेज मिळवून देऊ. लक्षात ठेवा, शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांची फसवणूक करणारे खूप सारे लोक असतात. अशा गोष्टींपासून खरंच खूप सावध राहा. तुमचे मार्क्स कमी असतात, त्यामुळं भावनिक होऊन तुम्ही अशा गोष्टींमध्ये फसत असता, तर त्या गोष्टींपासून सावध राहा. ठीक आहे, thank you. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, Aamhi Pharmacist YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला जे काही फार्मसी करिअर, ॲडमिशन सर्व गोष्टीतली माहिती मायबोली मराठीतून फक्त आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. आणि त्याच गोष्टीमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. मागच्या बऱ्याच वर्षापासून मी काउन्सिलिंग करत आहे. त्यामुळे माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.